नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अभिनेता संजय दत्त लवकरच एका राजकीय पक्षात प्रवेश करून लोकसभा निवडणुकीसाठी उभा राहणार असल्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र संजय दत्त योगेश खुद्द समोर येऊन त्याच्या राजकारणात प्रवेशाबाबत खुलासा केला आहे. आज पूर्वीचे ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपली भूमिका मांडली आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीस साली सुद्धा अभिनेता संजय दत्त राजकारणात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात होते. दरम्यान दोन हजार चोवीसची लोकसभा लढण्यासाठी आपण कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश करणार नसल्याचे संजय दत्त यांनी स्पष्ट केले आहे. ते म्हणाले की, मी राजकारणात लढण्यासाठी आपण कोणत्याही राजकारणी पक्ष प्रवेश करणार नाही. संजय दत्त यांनी स्पष्ट केले आहे. तो म्हणाला की, मी राजकारणात येणार नाही ही अफवा आहे. या अफवांना मी पूर्णविराम देऊ इच्छितो. मी कोणत्याही पक्षात प्रवेश करत नाही. मी निवडणूकही लढत नाही. जर मी भविष्यात राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवण्याचा निर्णय घेतलाच तर मी स्वतः सर्वप्रथम त्याची घोषणा करेन. सध्या माझ्या राजकारणातील प्रवेशाबद्दल ज्या काही बातम्या पसरवल्या जात आहेत त्या खऱ्या नसून खोट्या आहेत.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.